हॅलो फ्रेंड्स, सुवर्णास ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आज मी बनवणार आहे सँडविच आणि ब्रेड पकोडा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी पहा, मी या सॅ-, हे सँडविच मेकर मिशोवरून ऑर्डर केलं होतं आणि खरंच खूप छान सँडविच मेकर आहे हे. या आधीसुद्धा मी यामध्ये सँडविच बनवले होतं. आता मी ह्या सँडविचमध्ये तेल टाकून घेणार आहे आणि या ठिकाणी मी हे सर्व जे तेल आहे हे सर्व व्यवस्थित पसरवून घेणार आहे. या ठिकाणी या सँडविच मेकरला मी छान मस्त तेल लावून घेतलेलं आहे आणि हे तेल व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. आता सँडविच बनवायला घेते. रोज रोज भाजी पोळी खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे मी आज रात्री स्वयंपाकात सुट्टी दिलेली आहे आणि आज मी फक्त नाश्ताच बनवणार आहे आणि नाश्त्यानेच आता पोट भरणार आहे. चला तर पहा, हे या ठिकाणी मी दोन ब्रेड घेतलेले आहे. आता मी ह्या ब्रेडला मस्तपैकी टोमॅटोचा सॉस लावून घेणार आहे आणि त्यानंतर त्यावर आलूची भाजी घेणार आहे. तर हे पहा, या ठिकाणी मी सँडविच बनवण्यासाठी दोन ब्रेड घेतलेले आहे आणि आता मी ह्या ब्रेडला मस्तपैकी ह्या टोमॅटोचा सॉस लावून घेणार आहे. आपल्याला हा टोमॅटो सॉस चमच्याने पसरून घ्यायचा आहे सर्व ब्रेडवर. आता मी ही जी आलूची भाजी बनवली होती ही आलूची भाजी या सँडविचवर टाकून घेणार आहे आणि ही सुद्धा व्यवस्थित पसरवून घेणार आहे या ब्रेडवर. हे पहा, या ठिकाणी मी आलूची भाजी सुद्धा छान लावून घेतलेली आहे आणि आता यावर मी ठेवणार आहे काकडी, कांदा आणि टोमॅटो. पहा, या ठिकाणी मी मस्त व्यवस्थित कांदा, टोमॅटो आणि काकडी टाकून घेतलेली आहे आणि आता जो हा ब्रेड आहे हा ब्रेड यावर ठेवून घेऊया आपण आता. आणि आता हे, हे जे आहे आता आपण हे सँडविच मेकरमध्ये ठेवणार आहे. तर हे पहा, अशा प्रकारे मी हे सँडविच मेकरमध्ये ठेवून घेत आहे आणि सँडविच मेकरच्या जे उलट्या साईडला सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे थोडं.
चला मग मॉम मॉम दिलं मॉम आणतो ना, मॉम मॉम आणतो, मॉम मॉम हे चलो.
आणि आता आपल्याला हे सँडविच मेकर बंद करून घ्यायचं आहे. हे पहा, या ठिकाणी असं आपण हे सँडविच मेकर बंद करून घेऊया. हे पहा, या ठिकाणी आपण हे सँडविच मेकर मस्त अशा प्रकारे बंद करून घेऊया. याला, याला कडी सुद्धा आहे, ही कडी लावून घ्यायची आहे. आता आपलं सँडविच मेकर बंद झालेला आहे. हे गॅसवर ठेवणार आहे आणि गॅस पेटवून घेऊया आपण.
या ठिकाणी मी गॅस पेटवून घेतलेला आहे. आता आपल्याला दोन्ही साईडला सँडविच छान प्रकारे होऊ द्यायचं आहे.
मग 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 मग.
आता आपण ह्या सँडविच मेकरला उलट्या साईडने सुद्धा शिक पलटून घेऊया. दोन्ही साईडने कसं आपलं सँडविच छान झालं पाहिजे आणि आपल्याला याला मध्ये उघडून पाहायचं आहे आपलं सँडविच झालं की नाही ते. आपण तर पहा या ठिकाणी आता पाच मिनिटं झालेले आहे. आता मी हे गॅस बंद करून घेते आणि आता मी सँडविच पाहते सँडविच झालं आहे की नाही. तर या ठिकाणी आपण उघडून घेऊया. वा, आपलं सँडविच खूप छान बनवून तयार आहे. हे पहा, आता मी हे सँडविच एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हे पहा, या ठिकाणी माझं सँडविच बनवून तयार आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा या खायला. आता आपण हे सँडविच मधातून कापून घेऊया. एकदम छान क्रंची झालेला आहे, खूप गरम सुद्धा आहे मित्रांनो. हे पाहू शकता मी हे सँडविच कापून घेतलेलं आहे आणि पहा किती छान दिसत आहे. तर आता मी घेते सँडविच खायला. चला तर मग तुम्ही सुद्धा या.
या ठिकाणी आमचं सँडविच खाऊन झाल्यावर आम्ही आलो होतो थोडं मार्केटमध्ये, कारण आम्हाला होळीचे सामानसुद्धा खरेदी करायची होती आणि प्लॅस्टिकच्या वस्तूसुद्धा थोड्या खरेदी करायच्या होत्या, त्यामुळे आम्ही बाहेर आलो होतो. आणि एवढे छान दुकान लागले होते कलरचे आणि पिचकारी वगैरे सर्व जे होळीचं सामान आहे, गाठ्या वगैरे खूप छान छान दुकान लागले होते. परंतु मी त्याचा व्हिडिओ शूट करू शकले नाही, कारण आम्ही गाडीवर होतो आणि दोन दोन मुलं सोबत होते, म्हणून फक्त मी या ठिकाणी आम्ही ज्या सेलमध्ये आलो होतो प्लॅस्टिकच्या, त्या सेलचाच मी इथं व्हिडिओ टाकत आहे. या सेलमध्ये खूप छान छान वस्तू होत्या, पूर्ण प्लॅस्टिकचं सेल होतं हे. आणि यामध्ये तीस रुपयापासून तर तीसच्या पुढे मग पाचशेपर्यंत होतं. आणि आम्ही सुद्धा या ठिकाणी एक डस्टबिन बकेट खरेदी केली होती आणि त्यानंतर एक डब्यांचा सेटसुद्धा घेतला होता. त्यामध्ये तीन डब्यांचा सेट तो होता आणि ते सुद्धा आम्ही घेतला होता. या ठिकाणी पहा, लहान मुलांच्या आंघोळीसाठी टबसुद्धा आहे आणि हा टब फक्त शंभर रुपयाला होता. आणि लहान मुलांच्या खुर्च्यासुद्धा होत्या वेगवेगळ्या प्रकारच्या आणि त्याही खुर्च्या शंभर रुपयाच्याच होत्या. आणि स्टूल, प्लॅस्टिकचे स्टूल, त्यानंतर लहानपासून तर मोठ्यापर्यंत बरणी, कुंड्या असे सर्व सामान या ठिकाणी होतं आणि खूप छान छान सामान होतं. परंतु आम्ही दोनच वस्तू या ठिकाणी खरेदी केल्या होत्या, कारण लहान आणि खूप छान टब आहे. परंतु भाड्याच्या घरामध्ये काय काय ठेवून किती वस्तू ठेवणार आहे आपण, त्यामुळे आम्ही काही जास्त शिल्लकचं घेतलेलं नाही आहे. तर आता आमची खरेदी झालेली आहे आणि आता आम्ही या ठिकाणी जात आहे बिल काउंटरवर. आणि जर तुम्हाला माझा हा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत बाय बाय.
टब फक्त शंभर रुपयाला सांगून.